सिन्नरकरांनो, तुम्ही जर खरंच उत्तम क्वालिटीचं फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक शोधत असाल ना, तर एकदा या ठिकाणी नक्की भेट द्या. सिन्नरमधलं सर्वात मोठं, एकदम भरगच्च व्हरायटी असलेलं आणि किफायतशीर दरात मिळणारं भगवती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. घरासाठी हवं असो किंवा ऑफिससाठी असो, सर्व प्रकारचं फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू इथे मिळणार आता सहज. कस्टम साईज, डिझाईन आणि कलर तुमच्या आवडीनुसार तयार करून मिळेल. Particle, MDF, commercial plywood सगळ्या प्रकारच्या क्वालिटी मटेरियलमध्ये उपलब्ध. आणि विशेष म्हणजे इतकंच नाही तर आता इलेक्ट्रॉनिक्स म्हणाल तर क्रोमा ब्रँडची सर्व उत्पादने मिळणार, तेही वाजवी दरात.
EMI हवाय? चालेल. क्रेडिट कार्ड, Bajaj Finance सगळं काही उपलब्ध होणार, ते देखील 0% व्याज दरावर.
आता एवढं सगळं एका रीलमध्ये तर सांगता येत नाही हो, त्यासाठी फक्त एकच करा, थेट या सरदवाडी रोड, वाजे लॉन्समोर भगवती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, सिन्नर. एकदा या आणि अनुभव घ्या दर्जाचा, विश्वासाचा आणि सेवाभावाचा.